सर्वांचं पुन्हा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. बघा, खूप जणांना आता काही कारणास्तव गुरुचरित्र पारायणाला बसता येणार नाही. आजपासून सुरू होणाऱ्या स्वामी जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण केंद्रामध्ये सप्ताह बसला आहे. याची सांगता 30 तारखेला होणार आहे. या सप्ताहादरम्यान ज्यांना कुणाला गुरुचरित्र पारायण काही कारणास्तव करता येणार नाही, कोणाला विटाळ असेल, सुतक असेल, कुणाला प्रॉब्लेम आला असेल, पण 4 दिवसांनी 2 दिवस का होईना त्यांना मिळत असतील, अशांनी आणि ज्यांची इच्छा आहे त्यांनी ही सेवा अवश्य करावी. कारण या सेवेने आपल्याला वर्षभर स्वामींची आशीर्वाद मिळत असतो आणि या काळात आपण जे काही तिथे कर्म करणार आहे, जी काही सेवा करणार आहे, त्याचं फळ हे दुप्पटपटीने आपल्याला मिळत असतं. आपण जेव्हा घरी गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेस त्याचं फळ आपल्याला एकपट मिळतं, पण ज्या वेळेस आपण सप्ताह काळात केंद्रात कुठलीही सेवा करा, तुम्ही झाडून घेण्याची जरी सेवा केली तरी त्याचं फळ हे अनंत असतं. केंद्रामध्ये साफसफाईचं जर काम केलं तर महाराज आपल्या आयुष्याचे दुःख हे त्या झाडूसारखे हे झाडत असतात, सावरत असतात. त्यामुळे ही सेवा ही खूप महत्त्वाची आहे. आता ज्यांना जमणार नाही आहे कुठलीही सेवा करायला जायला, मठामध्ये जायला किंवा कुणाच्या जवळ आसपास मठच नाही आहे, यांनी काय करायचं आहे तर या 7 दिवसामध्ये आपल्याला एक प्रभावी केंद्रामध्ये होणारी सेवा ती करायची आहे. जी सेवा फक्त आणि फक्त सप्ताहाच्या काळातच होते. ही सुवर्ण संधी प्रत्येकाने त्याचा अनुभव घ्यावा आणि त्याचा फायदाही घ्यावा, कारण ही सेवा फक्त सप्ताहात होते, इतर कुठल्याही वेळेस ही सेवा होत नसते. ही सेवा म्हणजे प्रहर सेवा. प्रहर म्हणजे काय तर अखंडपणे महाराजांचे दोन स्वामीचरित्र, 2 माळी आणि एक हे असतं वीणावादन असतं. ही सेवा अखंड 7 दिवस आजपासून चालू झाली तर 7 दिवसांनी ती बंद होत असते. एक सेकंदसुद्धा ही सेवा बंद पडत नाही. याला अखंड नामजप सप्ताह असे म्हटले जाते. त्यामुळे या सेवेला खूप महत्त्व आहे. ज्या वेळेस आपण ती प्रहरेची माळ हातात घेतो ना, त्यावेळेस त्याच्यावरती जेवढे जप झालेले असतात, जेवढे ती रात्रंदिवस ती माळ कंटिन्यू चालूच असते, तिच्यामध्ये एक खूप पॉझिटिव्ह एनर्जी तयार झालेली असते. ती सर्व एनर्जी आपल्यामध्ये येते आणि जेव्हा ती माळ आपण घेतो, तुम्ही त्यातली एक जरी माळ घेतली तिथं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून त्या माळीवरती, तर जेवढे जप झालेले आहे आत्तापर्यंत त्या माळेवर ते सर्व जप तुमच्या खात्यावरती जमा होत असतात. त्याचप्रमाणे स्वामी चरित्र तुम्ही तिथे एक पारायण केलं स्वामी चरित्राचं, जेवढे कोणी तिथे तेवढे वाचले आहे ते सर्व तुमच्या खात्यावरती जमा होत असतात. त्यामुळे ही खूप खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. आणि माऊली सांगतात की जे सेवेकरी 12 ते 4 रात्री या वेळेमध्ये प्रहर सेवा करतात त्यांना साक्षात स्वामी महाराज दर्शन देत असतात. असे किती वेळे सप्ताहाच्या काळात अनुभवही देखील आलेले आहे. प्रत्यक्षात महाराज सेवेकऱ्यांना दिसले आहेत. आणि एकदा तर कॅमेऱ्यामध्ये जेव्हा पहाटेच्या वेळी महाराजांचे फोटो काढले होते त्यावेळेस फोटो तर काढले, पण फोटो काढल्यानंतर महाराज त्या प्रतिमेमध्ये दिसत नव्हते. म्हणजे महाराज हे भ्रमंती करत होते, सर्व फिरत होते. सर्व जिथे जिथे सप्ताह असतो तिथे एकदा तरी 7 दिवसात एकदा तरी महाराज प्रत्यक्षात येतात म्हणजे येतातच. असे खूप अनुभव आहे. प्रहरी सेवा त्यामुळे खूप महत्त्व आहे. ही ऊर्जा आपल्याला वर्षभर पुरत असते. त्यामुळे या सुवर्ण संधीचा अवश्य म्हणजे अवश्य लाभ घ्या. प्रत्येकाने ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. नाही जमलं 7 दिवस तर एक दिवस तरी, 1 तास 10 मिनिट तरी या सेवेसाठी तुम्ही तुमचा द्या. आयुष्याचे सोनं करा, ही तुम्हाला कळकळून विनंती आहे. या सेवेने खूप खूप म्हणजे खूप आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि मनातील जे निगेटिव्ह विचार आहे, निगेटिव्हिटी आहे ती सर्व काही निघून जाते. त्यामुळे ही सेवा प्रत्येकाने करावी अशी माझी तुम्हाला कळकळून विनंती आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.